Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवायला घेतले आणि आज आहे आपल्या इकडे होळी हुतात्मशाही. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी आले आता खाली. हो, खाऊ पाहिजे बघा. यो कलिंगड खाते बघा ही, बघा कशी खाते बघा कलिंगड. अरे काय हा, अजून एक मेनू मॅडमने आपल्याला ठेवलं आहे. काय ठेवलं आहे? शिंगा, वालाच्या शिंगा उकडत ठेवल्या. जेवलो आणि काकडी सोडली मस्त की अख्खी, अर्धी खाल्ली ना अर्धी बघा आता. आणि याच्यानं ठेवल्या शिंगा वालाच्या, वास तर जाम भारी सुटले. आणि या खावा आपण संध्याकाळी. आता आपण आलेलो होलीची, इथं होळी पेटवणार आहे आपल्या आता इथं. पण त्याच्या अगोदर पहिले इथं आपली आरती होईल आणि आरतीच्या नंतर मग होळी पेटवली जाईल आपली. ही बघा इथं ही होळी आहे आपली. बघा कशी फिरतं बघा.
इथे केसांवर कलर टाका.
कोणचे?
माझे.
नाही येत, या केसात नाही टाकायचं. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवायला घेतले आणि आज आहे आपल्या इकडे होळी हुतात्मशाही. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी आले आता खाली याच्यासाठी आपला नाश्ता करायसाठी. घंटा गाडी आली सुविधाने मस्त की बघा आज. अरे चकल्या तुला पण आणले त्यांनी. हे काय बनवते? अच्छा, ती भाजी आहे का? हे चकल्या तुला पण आणले त्यांनी?
नाही, मी आत्ताशी आणलं, 100 रुपये घेतले तुमच्या याच्याशी
सांगायचं ना मग मला, तुम्ही तुला तिकडनं आणले असतं ना मी. हे बघा आपला पाणी वरलेला आहे तो. त्यादिवशी आपला प्रोग्राम होता, त्यादिवशी मी ब्लॉग नाही बनवला, कारण काय झाला, एकटा असल्या कारणाने मला ब्लॉग बनवता आला ना, कारण मी एकटा तिथं सर्व हँडल करत होतो आणि त्यांना जो काय सामान लागत होतं, जेवण बनवायला आलेले कोणी काय याच्यासाठी आलेलं का आपल्या इथं कामासाठी वगैरे, त्याच्यामुळे मला काय ब्लॉग बनवताच नाही आला. संध्याकाळची मग गडबड होती म्हणून मी तो ब्लॉग बनवलाच नाही. सर्व काही काही विचारत होते का ब्लॉग बनवला का, मी बोललो नाही बनवला मी. आता आज बनवलं डायरेक्ट ब्लॉग. मी तिकडनं आल्यापासून ब्लॉगच नव्हता बनवला मी. थोडं थोडं शूट करत होतो, ते आहे तेच आहेत माझ्याकडे शॉर्ट व्हिडिओज. याच्या अगोदर तो ब्लॉग पडेल. मग आता आलं नाश्ता करायला, रेडी विडी झालं मस्तपैकी. नाश्ता करून निघू आपण आता. 10:30 पण वाजायला आला आता. पक्कड हा इथे आहे घे.
सविताने गाठ्यांची भाजी दिली मस्त की पाव दिले नाश्त्याला आपल्याला.
पाणी नाही आहे.
हा ठीक आहे. आता नाक्यावर आले आम्ही. शोएबभाई बसले इथं. शोएबभाईची काय तब्येत बरोबर नव्हती, त्याला कधी दिलं कावील दिले, पण आता जरा बरा आहे आता. तरी आजचा आज काय लाजिंग था ना पटवाजी आहे. बघा या अर्णाचा बड्डे आज.
तिथे बघ,
अय अर्णा
तिथे बघ.
काय हसते बघा, हसते बघा ती. हो खाऊ पाहिजे बघा. यो कलिंगड खाते बघा ही, बघा कशी खाते बघा कलिंगड. अरे काय हा
हा तिला आता 3 लाख
अरे bye
टाटा,
3.5.
bye bye bye. किशी दे, किशी दे.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday कर, कर happy birthday,
Happy birthday to you.
Happy birthday कर, कर हॅपी बर्थडे.
Happy birthday कर.
जाऊन आलो आपण. लई दिवसानंतर गेलतो कौशाला, सविताला घेऊन गेलेलो, कारण बाबूला इकडे घरी आणला तेव्हापासून काय गेलोच नव्हतो आम्ही. गेलेलो तरी मी गेलो होतो कामानिमित्त वगैरे, सविता नव्हती तर सविता आज गेलती. इकडे केले जेवण मस्त की रेडी तिने. आपल्याला इंद्रायणी चावल भात केलाय, इंद्रायणी चावल आषाढ भात मला लय आवडतो हा. मेनूमध्ये आंबा आहे, मिरच्या तळल्यात, ताक आहे आणि ही भाजी आहे, आमटी आहे बघा मस्तपैकी. अजून एक मेनू मॅडमने आपल्याला ठेवलं आहे. काय ठेवलं आहे? शेंगा, वालाच्या शेंगा उकडत ठेवल्या. आता जेवलो आणि आलो वरती, कारण सविता घासते भांडी, ही लोक इकडे झोपले आणि बाबू पाळण्यात झोपले आपला. जेवलो आणि काकडी सोडली मस्त की अख्खी, अर्धी खाल्ली ना अर्धी बघा आता. आणि याच्यान ठेवल्या शेंगा वालाच्या, वास तर जाम भारी सुटले. आणि या खाऊ आपण संध्याकाळची जायच्या टायमाला बाहेर घरातून निघायच्या टायमाला खाऊ. चला ओके.
नाही खपले.
मग खपले राहू दे की मग आता पिशवी आणायची ना मग 5 रुपयाच्या.
पिशव्या.
हां
अरे तिला कपडे तरी काढा, खराब पाहिजे कपडे.
हा स्कूलचे ना.
हम्म.
कधीपासून झोपलो तो रिधीला आणल्यापासून 3:30 वाजल्यापासून आवरा टाईम कधी झोपत ना मी. 5:30 वाजला आता. फोन आला तेव्हा उठला मी ठेच्याचा. 5:45 व्हायला आले. चला भेटतं तुम्हाला गेल्यावर तिकडे. आता आता आपण आलेलो होलीची इथं होली पेटवणार आहे आपल्या आता इथं. पण त्याच्या अगोदर पहिला इथं आपली आरती होईल आणि आरतीच्या नंतर मग होली पेटवली जाईल आपली. ही बघा इथं ही होली आहे आपली. ही एवढी पब्लिक सर्व पूर्ण गाव जमलेलं आपला इथं. निंदेश भाई आणि दिनेश.
श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाची स्वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटे कुंकुम केशरा हिरे जाळीत मुकुट शोभा तोमरा सुगंधी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना केशवं श्रीराम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवां कृष्णं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रां हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे.
8:30 9 वाजता मी.
Next day, the next day, the next day.
चला गुड मॉर्निंग. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि ही बघा कशी माखले बघा माझी पोर आणि माझी दीदी पण माखलेली आहे सकाळी सकाळी. चला या बघा कशी फिरता बघा गावात. मस्त की थांब तुला मक्षा येतं मी मक्षा येतं थांब ना. ए चलो. वाजले आज 10:30 झालं. नाश्ता करायला मला चिकन आणि हे पण घेतले पाव.
इथे थांबा थांबा जरा.
ते केसांवर कलर टाका.
कोणचे?
माझे.
नाही येड्या, केसात नाही टाकायचं. इथं फार्म हाऊस झाले जयेश इथं साहेब दिव्या जय ना. इकडे या कलर दाखवू का तुम्हाला कलर? इकडे बघा, यो कलर आहे ना, यो कलर ना मस ही मस अख्खा थोबाड निसा काळा काळा गेला का जिंदगी का काजल लावली तर इकडे काजल लावली माझ्या तोंडाला. इकडे शबिया, इकडे बघ, इकडे इकडे बघा, इकडे तोंडा बघा, तोंडा सगळ्यांची कशी डेंजर आहे बाई. ऋतिक बघ, ओळखतं का ऋतिक आहे म्हणून? हे दीपेश आहे, ओळखतं ना? ओळखतं का? ओळखतं चेहरा ओळखतं ना? या असा डेंजर डेंजर आणले ना आयुष्य. इकडे बघा, यांचा चेहरा बघा, इकडे बघा, हे चेहरा बघा इकडे. थोबारा वळखत नाही यांची थोबारा. इकडं हे थोबारा, यो जय यो सॉरी जय यो जयेश वळखतं, जय यो यश वळखतं का तुम्हाला? यो वळखतं का? यो वळखत नाही. यो असा काला काला आणले गुच्छ आणले का माहिती? मनीष I यो यो तर डेंजर. I I हे काही दिसेना, काही दिसेना. डोलो आय ग दात पुरा डेंजर, पुरा डेंजर. आत्ताच घरा आल्या 9 वाजल्या, 8:30 9 वाजल्या आता. या आता घरा आल्या भेटा तुम्हाला. चला आता आल्या जेवायला मस्त पैकी.
पहिला एक छोटा डायपर भेटते का बघा.
का?
ते ओलं सगळं ओलं करून ठेवलं
हा ठीक आहे, बघू चल.